सत्याग्रहाच्या अनुषंगानं उपस्थित सर्व सत्याग्रही बंधू आणि भगिनींनो महाराष्ट्रात एक वेगळं एक दुर्दैवी एक संकट येऊन टेपलं आहे दुश्वासाचं तिरस्काराचं आणि मत्सराचं एक वातावरण तुमच्या माझ्या पूर्वगामी महाराष्ट्रावर सध्या घोवत हो आहे महाराष्ट्र म्हटल्यानंतर शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र गाडगे महाराज तुकडोजी महाराजांचा महाराष्ट्र तुकाराम महाराजांचा ज्ञानेश्वर महाराजांचा एकनाथ महाराजांचा महाराष्ट्र ही तुमची माझी ओळख आहे मात्र ही ओळख कुठेतरी पुसू घातली आहे की काय असं एक संकट महाराष्ट्रावर आलं आहे आणि माणूस माणसाचा द्वेष करायला लागला एक जात दुसऱ्या जातीचा द्वेष करायला लागली आणि नुसता द्वेषच करत नाही तर तू मजबूत का मी मजबूत तू मोठा का मी मोठा तू ताकदवार का मी ताकदवार अशी एक ओढ आणि एक स्पर्धा ही महाराष्ट्रात कुठेतरी लागली आहे आणि स्पर्धा लागत असताना उपयोग कशाचा केला जातो, जातो।, कशा जातो तर हिंसाचाराचा केला जातो कशाचा उपयोग केला जातो तर सत्तेचा उपयोग केला जातो आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर वातावरण दूषित झालं आहे द्वेष निर्माण झालाय आणि एवढंच नाही तर एकमेकांचे जान की दुश्मन जो शब्द वापरतात एकामेकाच्या नळडीचा घोट घ्यायला आता माणसं ही सरसावायला लागली आहे हा महाराष्ट्र आपल्या वाढवढिलांना नव्हता पाहिजे या महाराष्ट्राची संकल्पना आणि या महाराष्ट्राची कल्पना ही करवत नाही हा महाराष्ट्र जेव्हा आपण निर्माण केला विदर्भातला वाघ हा मध्य प्रदेशमध्ये होता मुंबईकरचा वाघ हा गुजरातमध्ये होता तर औरंगाबादपासूनचा इकडचा भाग हा तेलंगणात होता हैदराबादकडे होता मात्र आपण सर्वजण एकत्र आलो एका ठिकाणी आलो आणि मराठी आपली भाषा आहे म्हणून एका ठिकाणी आलो आपली संस्कृती फार मोठी आहे म्हणून आपण एका ठिकाणी आलो आणि संतांची परंपरा आहे म्हणून सगळेजण आपण एका ठिकाणी आलो आणि हा महाराष्ट्र जेव्हा एक मे एकोणीसशे साठ ला निर्माण झाला तेव्हा सर्वांनी गुन्ह्या गुण्या, गोविंदाने राहायचं कोणी कोणाची जात विचारायची नाही कोणी कोणाचा धर्म विचारायचा नाही आणि माणूस की धर्म आपण सर्वांनी ठेवायचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा धरायचा आध्यात्मिक वारसा आपण सगळ्यांनी पकडायचा आणि प्रेमाने आदराने आपण सगळ्यांनी पुढे जायचं हा जो विषय आपण स्वीकारला हा जो धर्म आपण स्वीकारला या धर्माचं नाव होतं महाराष्ट्र धर्म आज हा जो महाराष्ट्र धर्म आहे या महाराष्ट्र धर्मावरच आक्रमण केल्या जात आहे आणि गुन्ह्या गोविंदांनी राहता नये समतेनी राहता कामा नये सत्ता जी आहे ती सर्वांनी सारख्या प्रमाणात वाटून घ्यायची सत्यमध्ये जाणारा तो माणूस आहे हा सत्तेवरच्या माणसांनी कधी माचायचं नाही उतायचं नाही पातायचं नाही माणूस राहायचं म्हणून यशवंतराव चव्हाण वसंतदादा पाटलांसारखं एक नेतृत्व तात्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला आलं त्यांचे जे विरोधक होते ते एस एम जोशी साहेब असतील नाना ना गोरे असतील हेही माणसं जी आहेत ही सारखी होती रेल्वेने उतरायची आपली बॅग आपण घ्यायची स्वतः स्वतःचे कपडे धुणारा मधुदंडवते हेही महाराष्ट्राने आपण सगळ्यांनी बघितलं आता पुढारी म्हटल्यावर चमकणारा नाही ना तर प्रेमाने सगळ्यांशी वागणारा बोलणारा हा महाराष्ट्र धर्म होता मात्र हा महाराष्ट्र धर्म नासवण्याचं काम या दुधात मीठ टाकण्याचं काम हे दुर्दैवाने हे होऊ लागलं आणि हे होत असताना आता हा महाराष्ट्र धर्म आपण सर्वांनी वाचवला पाहिजे करिता आज हा सत्याग्रह या ठिकाणी होत आहे आज भाषणाचा कार्यक्रमच नाही आज बोलण्याची कोणती आवश्यकता नाही कारण आपलं या ठिकाणी सकाळी दहा वाजेपासूनच जे, जे बसणं आहे ते बसणं हे सद्भावनेच्या सत्याग्रहाकरता करताय आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्याकरता आहे सद्भावना हा जो शब्द आहे हा निखळ शब्द आहे आज या सद्भावनेचीच आवश्यकता आज काय नाही तर आज आपल्याजवळ सद्भावना नाही आपल्याजवळ शिवाजी महाराज आहे आपल्याजवळ सावित्रीबाई फुले आहेत महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत शाहू महाराज आहेत गाडगे महाराज आहेत तुकडोजी महाराज आहेत तुकाराम महाराज आहेत ज्ञानेश्वर महाराज आहेत हे सर्व आपल्याजवळ आहे मात्र आपल्याजवळ सद्भावना नाही आणि या दुधात खडा टाकण्याचं काम दुर्दैवानं कुठे जर झालं असेल तर या बीडसारख्या या जिल्ह्यामध्ये हे पातक कुठेतरी दुर्दैवानं हा अपघात घडला आणि बीड म्हटल्यानंतर एक वेगळंच वातावरण वेगळं चित्र निर्माण झालं एमटीसीची मुलं भेटायला आले ते म्हणाले की तुम्ही भीडमध्ये सद्भावना यात्रा घेऊन गेले तुमचे धन्यवाद तुमचे अभिनंदन तुमचे आभार अरे म्हटलं अभिनंदन आभाराची गरज काय कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं काम आहे की आज सद्भावनेचा संघर्ष आणि सद्भावनेचा मंत्र घेऊन चा, तो चालला बोलला पाहिजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या आचार विचार उच्चार आणि व्यवहारात सद्भावना असली पाहिजे त्यामुळे मी श्वास घेतो जसं माझं कर्तव्य आहे माझा तो युग धर्म आहे मी श्वास घेतो माझा जसा शरीर धर्म आहे तसाच आज सद्भावनेचा मंत्र आपण सर्वांनी जोपासला पाहिजे हा आपला धर्म आहे आणि मी माझं कर्तव्य माझी जबाबदारी पार पडत असेल तर धन्यवाद कशाला त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं तो म्हणाला साहेब आम्ही जिल्हा विचारला की बीड जिल्हा सांगायची लाज वाटते पुढे चालून दुसरा त्याच्या बाजूचा सा म्हणे साहेब मी परळीचा सा आहे मात्र परळीचा आहे हे मी माझ्या मित्रांनाही सांगू शकत नाही मी बीडचा आणि परळीचा आहे म्हटल्यावर मला हॉस्टेलमध्ये जागा भेटत नाही मला भाड्यानं फ्लॅट कोणता आमच्या मित्रांना भेटत नाही आता आमच्या जिल्ह्यातला माणूस म्हटल्यानंतर कुठेतरी दूर करण्यासारखं एक चित्र आणि एक परिस्थिती आमच्या निर्माण झाली आमचा काय दोष आम्ही त्या जिल्ह्यातले आहोत मी त्याला जवळ घेतला आणि सांगितलं कडे तुझा काहीच दोष नाही आणि बीड जिल्हाही तसा नाही परळी तशी नाही मात्र आज दुर्दैवानं एक चित्र निर्माण झालंय आणि चित्र निर्माण होत असताना आपाप आप झालं नाही हे काही आकाशातून पडलं नाही दुर्दैवानं इथूनच कुठेतरी ते मातीतून वर आलं या गोष्टीची तक्रार मात्र आपल्या बीड जिल्हावासियांच्या जवळ ही आहे ती तक्रार ही कडू तक्रार नाही आणि दुर्दैवानं गोडही तक्रार नाही ही रास्त स्वरूपाची तक्रार आहे मात्र भांडण नाही याच्यातून परिस्थितीला बदलावं लागेल परिस्थितीचं ला परिवर्तन आपल्याला करावं लागेल कुठेतरी संतोष देशमुख सारख्या एका सरपंचा मृत्यू होतो आणि शहीद शब्द संतोष देशमुखला लावणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि ते कर्तव्य करत असताना त्यानिमित्ताने एक चर्चा ही महाराष्ट्रभर सुरू झाली आणि ती होत असताना त्या चर्चेतून कमी अधिक इतरही जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाचं दुर्दैवाने चित्र आहे मात्र आपलं बदनामी जास्ती झाली आपलं नाव जास्ती खराब झालं आणि एकच सगळ्या जिल् सगळ्या महाराष्ट्राभर आपल्या बीडची आणि परळीची चर्चा ही दुर्दैवानी व्हायला लागली आणि चर्चा होत असतानाच दुसऱ्याही बातम्या यायला लागल्या ला। की माणसं किराणा घ्यायला जातात तेव्हा सांगितलं जातं की आपल्या जातीच्या माणसाकडून किराणा घ्या कापड घ्यायला गेलं तर आपल्याच माणसाकडून कापड घ्या कोणत्या जातीचे कोणते कोणते दुकान आहे हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर ती माहिती फिरायला लागली कार्यक्रमाला धार्मिक कार्यक्रमाला आध्यात्मिक कार्यक्रमाला बोला बोलायचं महाराजाला बोलायचं तर जे गाव ज्याचं असेल त्याच्याच गावात त्याच्याच जातीचा बोलवा हे विदारक चित्र याची चर्चा व्हायला लागली आणि महाराष्ट्र धर्म आपला बुडतोय की काय हा एक प्रश्न मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या पुढे निर्माण झाला आणि यातून प्रदेश काँग्रेस कमिटीने एक भूमिका घेतली की काय करायचं तर सद्भावना आपली वाचली पाहिजे निवडणुका येतील निवडणुका जातील सत्ता येईल सत्ता जाईल मात्र सद्भावनाच जर ठिकाणावर राहिली नाही जर सद्भावना स्थळाशी गेली आणि सद्भावना जर लयास गेली तर माणूस माणसाच्या रक्ताचा घोट प्यायलाही मागे पुढे पाहत नाही हे चित्र समजून आपण सद्भावना हा विषय घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करण्याचं ठरवलं आणि पहिली पदयात्रा ही मसाजोग ते बेड काढली आणि पदयात्रा काढत असताना भगवान बाबाच्या गडावर आपण गेलो भगवान बाबाच्या गडावर जात असताना भगवान बाबाला साकडं घातलं आणि भगवान बाबांना साखडं घातल्यानंतर नारायणगडच्या नगद नारायणाजवळ जाऊनही आपण साकडं घातलं आणि भगवान बाबांच्या जवळ साखडं घालताना हे सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे भगवान बाबा क्रियाशील सदस्य होते आम्हाला अभिमान आहे की भगवान गडाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा कट्टर काँग्रेसचे आमचे पदाधिकारी भारदे साहेब बाळासाहेब भारदे हे त्याचे अध्यक्ष होते आम्हाला अभिमान आहे की जेव्हा यशवंतराव चव्हाण साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा भगवान गडाला जागा देण्याचे काम हे यशवंतराव चव्हाण काँग्रेसच्या कारकिर्दीत झालं आणि काँग्रेसचं आणि भगवान गडाचं जे नातं आहे हे नातंही त्या ठिकाणी उद्घोष करत असताना आपली परंपरा आणि महाराष्ट्र धर्म काय याची जाणीव झाली नगद नारायणाच्या गादीवरही आपण तिथेही त्या ठिकाणी सद्भावनेच साखड घातलं आणि आज तसंच साखळ बैजनाथच्या एक ज्योतिर्लिंग आपलं हो, जे आहे तिथे ते साखडं घातलं आणि साखडं घालत असताना जो शैव पंथानी जो महादेवाच्या आपण भक्त आहोत हर हर महादेव आपण म्हणतो आणि आपण सर्वजण महादेवांना अभिवादन करत असताना महादेवांनी दिलेलं जे तत्वज्ञान आहे जे अद्वैतचं तत्वज्ञान आहे द्वैत आणि अद्वैत नावाचे दोन तत्वज्ञान आपल्या भारतीय संस्कृतीतले आहेत त्यातलं अद्वैत तत्वज्ञान जे आहे हे शैव पंथातून आलेलं आहे आणि तेच अद्वैतचं तत्व ज्ञान घेऊन आमचे नेते राहुल गांधी हे काम करतात आहे ते संसदेत महादेवाचा फोटो घेऊन गेले आणि महादेवाचा सा त्यांनी सांगितलं की हा आम्ही का घेऊन आलो कारण आम्ही शैव आहोत आम्ही अद्वैत मानणारे आहोत तेव्हा भाजप जे ते आहे त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तो विषय आपल्या ठिकाणी आहे मात्र अद्वैत सिद्धांत काय की कोणी वरती नाही कोणी खालती नाही कोणाकोणाशी वाद नाही आणि आपण सर्वजण जे आहे हे गुन्हा गोविंदाने राहावं हा